श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची kheer कशी करायची. यासाठी लागणारे साहित्य, सर्वात पहिलं आपल्याला एक टोप गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप घालायचंय. तूप चांगलं गरम होऊन द्यायचंय आणि त्यामध्ये काजू बदाम घालायचे आणि ते भाजून घ्यायचे. तुम्हाला जर काजू बदाम, अ, चारोळी किंवा पिस्ता वगैरे हवा असेल तोही तुम्ही टाकू शकता. मी इथे काजू आणि बदाम घेतलाय फक्त. भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचंय आणि त्याच तुपामध्ये भिजवलेले साबुदाणे घ्यायचे. मी इथे भिजवलेले साबुदाणे घेतलेत आणि ते आपल्याला चांगले भाजायचे. साबुदाणे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आणि, अ, भाजून झाल्यानंतर त्यामध्ये दूध घालायचं. मी ते एक ग्लास दूध घेतलंय आणि अर्धी वाटी साबुदाणे घेतले होते. नंतर यामध्ये साखर घालायची आहे. केसर घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी आपल्याला भाजलेले जे काजू बदाम आहेत ते घालायचे आहेत. मिक्स करायचे आहे आणि पाच मिनिटं मध्यम आचेवर खीरीला आपल्याला चांगलं उकळून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली साबुदाणा खीर तयार आहे. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.